पिंपळनेर बस स्थानकातून चोरीस गेलेले एस.टी. महामंडळचे महिंद्रा सुमो वाहन पोलिसांनी आरोपींसह घेतले ताब्यात. साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुसकर. साक्री तालुक्यात दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी पिंपळनेर येथील बस स्थानकातून चोरीस गेलेले राज्य परिवहन महामंडळचे महिंद्रा सुमो वाहन पोलिसांनी अवघ्या काही तासात आरोपींसह जप्त केले आहे. या कारवाईमुळे पिंपळनेर परिसरात मोठा दिलासा पसरलाय. मिळालेल्या माहितीनुसार 9 डिसेंबर रोजी रात्री पिंपळनेर बस स्थानकात मुक्कामी उभे असलेले महिंद्रा सुमो गोल्ड MH 06 BM 1325 हे वाहन पहाटेच्या सुमारास चोरीस गेले होते. हे वाहन पूर्णपणे लॉक करून चालक व कर्मचारी विश्रांतीगृहात झोपले असताना चोरट्यांना वाहन पसार केले होते. पहाटे वाहन जागेवर न दिसताच कर्मचाऱ्यांनी शोध घेतला, मात्र वाहन मिळालं नाही. या संदर्भात चालक जगदीश चौधरी यांनी तक्रार नोंदवली होती. वाहनात मद्यप्राशन तपासणी यंत्र, खाते वाहन डायरी आणि G12 पावती पुस्तक ही अशी महत्त्वाची कागदपत्रही होती. दरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे पिंपळनेर पोलिसांनी तपासाची चक्र जलद गतीनं फिरवत आमली परिसरातून हे वाहन शोधून काढले. या प्रकरणात किरण जगन गायकवाड वयवर्ष 20 याला ताब्यात घेण्यात आले असून एकूण 10,15,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही कारवाई धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे आणि पोलीस उपनिरीक्षक विजय चौरे यांच्या पथकानं केली आहे. साक्रीत कायद्याच्या नावाखाली दादागिरी चालणार नाही असा संतप्त आवाज आज उचलला गेलाय. PSI Mahesh Gaytad यांच्या वर्तनामुळे पत्रकारांमध्ये रोषाची लाट उसळली आहे. साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुसकर. नुकतेच रुजू झालेल्या या अधिकाऱ्यांनी पत्रकार शरद चव्हाण यांच्यावर अपशब्दांचा वर्षाव केला. इतकंच नव्हे तर दिव्यांग पत्रकार किशोर गादेकर यांना पाय तोडण्याची अमानवी धमकी दिल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. याबाबत खात्री करण्यासाठी भेट घेतल्यावरही गायतड यांनी शिवीगाळ केल्याचं मान्य केल्याची माहिती पत्रकारांनी निवेदनात नमूद केली आहे. त्याचवेळी उमाकांत अहिरराव यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याचाही आरोप आहे. घटनेनंतर साक्री तालुका मराठी पत्रकार संघ, प्रेस क्लब आणि जनपत्रकार संघ तसेच मनसे प्रहार आणि विविध सामाजिक संघटनांनी एकत्र येत DSP Sanjay Bambale यांना निवेदन दिले. या निवेदनात PSI Gaytad यांच्यावर तात्काळ कारवाई व निलंबनाची मागणी करण्यात आली आहे. पत्रकारांवरील दडपशाही सहन केली जाणार नाही आणि न्याय न मिळाल्यास मोर्चा व उपोषण छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
तक्रार आहे, अजून काही लोकप्रतिनिधींची पण तक्रार आहे, काही व्यापाऱ्यांचीही तक्रार आहे. म्हणून या सगळ्या तक्रारी ज्या आहेत या तक्रारी सगळ्या संकलित करून आम्ही लवकरच DSPंची भेट घेणार आहोत. कुणाशी आमचं वैयक्तिक शत्रुत्व नाही, पण ही प्रवृत्तीच्या विरोधातली लढाई आहे आणि साक्री तालुका मराठी पत्रकार संघ सर्व पत्रकार आणि या तालुक्यातील जनतेला बरोबर घेऊन अतिशय ताकदीने लढाई लढेल असं मी या ठिकाणी आश्वस्त करतो. धन्यवाद. तर आम्ही आपल्याला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. प्रति मान्य DY police उपविभाग साक्री यांच्या सेवेशी. विषय: साक्री येथील पत्रकार आणि पत्रकार संघाचे प्रसिद्धी प्रमुख शैलेश गादेकर आणि फौजदार महेश गायतड यांच्यातील वादाबाबत. महोदय, वरील विषयान्वये कळू इच्छितो की फौजदार गंग असल्याने त्यांच्या व्यंगावर टीका केली आहे, हातपाय तोडण्याची धमकी दिली आहे. समाजात पोलिसांनी या पद्धतीने वागणे चुकीचे असून पत्रकार संघ याचा निषेध करीत आहे. वरील फौजदाराला आपण नीट समज द्यावी, कारवाई करावी, अन्यथा पत्रकार संघ रस्त्यावर उतरून आंदोलन करेल याची नोंद घ्यावी. आणि सोबत गादेकर यांचं आम्ही विस्तृत निवेदन जोडलेलं आहे की नेमकी घटना काय काय घडलेली आहे. हे निवेदन स्वीकारण्यासाठी आपण आपल्या आमच्या विनंतीला मान देऊन आलात म्हणून साक्री तालुका मी आपला ऋण व्यक्त करतो. आणि पत्रकार संघाच्या या मिटिंगमध्ये इतरही संघटना, प्रार संघटना होती, मनसे होती, आमच्या पत्रकारांच्या विविध संघटना होत्या. असं
अशा विश्वास व्यक्त करतो सर आम्ही.
चालेल. तोरणे सरांचा नंबर आहे माझ्याकडे.
चालेल चालेल.
चला.
उपोषण, रस्ता रोको आणि साक्री बंदचं आयोजन करण्यात येईल ही जाणीव मी आपल्याला या प्रसंगी देऊन ठेवतो. तरी आपण सगळ्यांच्या वतीने निवेदन स्वीकारावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
माझे निवेदन राहील की आम्ही जरूर या आपल्या निवेदनावर <clears throat> वरिष्ठांची चर्चा करून कारवाई करू, पण आपण शांतता बाळगावी, कारण पोलीस आणि पत्रकार एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
बरोबर.
आपले या ठिकाणी पत्रकारांचं नेहमीच सहकार्य आहे, आजपर्यंत दिसलं आहे मला. जवळपास मला आता 1.5 वर्षाच्या जवळपास झालेलं आहे. <clears throat> तर या चौकशी केली जाईल आणि योग्य ते सदर बाबी वरिष्ठांच्या निदर्शनास आणून देण्यात येतील. धन्यवाद. Thank you.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
गायतड साहेबांचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध.
गायतड साहेबांचं असं म्हणणं आहे की पत्रकारांचं पोलीस स्टेशनला काय काम
असं म्हणतात ते. बातम्या घ्यायला इथं यायचं नाही.
तुम्ही आहे जबाबदार.
ते कायदा शिकवतात. या अशा बोलण्यानुसार त्याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे आणि नाही झाली तर आम्ही त्याच्यासाठी रस्त्यावर उतरणारच आहोत.
आणि काही वादविवाद झाला नाही.
काही कारण नसताना शिवीगाळ करत असेल.
कपडे काढतात सर डायरेक्ट.
आणि सर
कुस्ती खेळतात सर.
कोल्हापुरी पैलवान दिसतो बरं का साहेब.
कपडे काढून कुस्ती खेळायला येतात सर ते.
आम्हाला आमच्या तोंडावर तुम्ही लागलं तर
ऐक.
आम्ही घालतोय, साखरेवाले काढतोय.
साहेब म्हणे का तुम्ही असं काय बोलतात म्हणे.
सिनियर ज्येष्ठ पत्रकार आहेत ते त्यांना सुद्धा.
आणि त्यांच्या समोर असे मस्त असे बसले होते, असे असे वळवी साहेबांचं तुमच्या समोर असे अधिकारी बसतील.
पत्रकारांनी पोलीस स्टेशनला येऊ नये आणि शर्ट काढून डायरेक्ट मारहाण करण्यासाठी येतात
आणि की खूप आरोप आहे.
लक्ष्मीकांत तुला आमंत्रण द्यावं लागतं. ये जगू. साक्री तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीनं, प्रहार संघटनेच्या वतीनं, मनसेच्या वतीनं आज आपण मान्य DYSP साहेबांना साक्री येथील फौजदार महेश गायतड यांनी पत्रकारांच्या संदर्भात केलेला जे काही गैरवर्तन आहे त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. त्यातल्या त्यात आमचे एक अपंग पत्रकार आहेत जे साक्री तालुका मराठी पत्रकार संघाचे प्रसिद्धी प्रमुख आहेत गादेकर म्हणून, त्यांच्या व्यंगावर पण त्यांनी टीका केली आणि लोकशाहीमध्ये कायद्याचं राज्य आहे, अशा पद्धतीने टीका सहन केली जाणार नाही हे आम्ही DYSP साहेबांना स्पष्टपणाने सांगितलेलं आहे. आज आम्ही सर्व पत्रकार या ठिकाणी फक्त जाणीव करून देण्यासाठी आलो होतो की अशी अशी घटना DYSP साहेब घडलेली आहे आणि या संदर्भात आपण वरिष्ठ पातळीवर निर्णय घेऊन ताबडतोब कारवाई करावी. 8 दिवसात कारवाई झाली नाही तर या तालुक्यामध्ये फार मोठं जनआंदोलन उभं केलं जाईल. यापूर्वी अशी जनआंदोलनं उभी राहिलेली आहेत, फौजदारांना या ठिकाणाहून जावं लागलेलं आहे. त्यामुळं ही सगळी जे काही तालुक्यातले एवढे पत्रकार आले, मी पहिल्यांदा एवढं बघतोय की एखाद्या अधिकाऱ्याविरुद्ध तालुक्यात पत्रकारांचा एवढा असंतोष आहे. मग प्रश्न फक्त गादेकरांचा आहे का? तर अजिबात नाही. पत्रकार उमाकांत आयराव यांची सुद्धा तक्रार आहे की ते आमच्याशी नीट वागलेले नाहीत.